नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लताला मारून टाकण्यासाठी एक माणूस येतो. तो लताच्या पोटात चाकू खुपसणार तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जे जानकी माणसाचा हात धरते. जानकी त्याच्या तोंडावरचा मास्क काढून बघणार असते की तो कोण आहे, पण तो माणूस जानकीला ढकलून देतो आणि तिच्यावरतीच हल्ला करतो. तो माणूस जानकीला चाकू मारणार तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश त्या माणसाला थांबवतो आणि त्याला मारतो. त्याला तो विचारतो, कोण आहेस तू, कोणी पाठवलं तुला? तो माणूस ऋषिकेशला ढकलून पळून जातो. ऋषिकेश त्याच्या मागावर जातो आणि त्याला पकडतो. त्याच वेळेला ऐश्वर्या सुद्धा तिथे आलेली असते. ऐश्वर्या हे सगळं बघते. ती कन्फ्यूज असते की हे सगळं काय चालू आहे. ऋषिकेश त्या माणसाला मारतो आणि त्याला विचारतो, कोण आहेस तू, तुला कोणी पाठवले? तो माणूस पुन्हा पळून जातो. जानकी पोलिसांना फोन लावायला घेते. ऐश्वर्या घाबरते. तो माणूस इथून पळून जायला मदत करावी असं तिला वाटतं. ऐश्वर्या तिथे असलेला फायर अलार्म वाजवते आणि त्यामुळे हॉस्पिटलमध्ये एकच धावपळ सुरू होते. तो माणूस पळून गेलेला असतो. जानकी ऐश्वर्याला बघते. जानकी ऐश्वर्याला विचारते, तू इथे काय करतेस? ऐश्वर्या जरा घाबरते. तर इकडे घरी अवंतिका सौमित्र येतात आणि ते शर्वरीला भेटतात. सौमित्र विचारतो, घरी कोणीच नाहीये का? कोणी दिसत नाहीये? शर्वरी म्हणते, आई जानकी वहिनीला हॉस्पिटलमधून आणायला गेली आहे. अवंतिका विचारते, काय झालंय? सगळं घरी ठीक आहे ना? आम्हाला कोणी काय का सांगत नाही? शर्वरी म्हणते, पार्वती काकूंना बरं नव्हतं म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. जानकी वहिनी तिथेच आहे म्हणून आई आणायला गेली आहे. सौमित्र अवंतिका म्हणतात, आम्ही जाऊन येतो हॉस्पिटलला आणि बघून येतो. शर्वरी म्हणते, काही नको, त्या इथे येतीलच ना, तेव्हा भेटा तुम्ही, तोपर्यंत तुम्ही फ्रेश होऊन घ्या. सौमित्र अवंतिका फ्रेश व्हायला आपल्या रूममध्ये जातात. तर इकडे जानकी ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या तू तो अलार्म वाजवलायस म्हणजे तो माणूस तुझ्या ओळखीचा होता, कोण होता तो माणूस? ऐश्वर्या म्हणते, कोण माणूस, मला नाही माहिती काहीच. तेवढ्यात ऋषिकेश आतमध्ये येतो. ऋषिकेश म्हणतो, तो माणूस सटकला आणि हा फायर अलार्म कोणी वाजवला? तो ऐश्वर्याकडे रागाने बघतो. ऐश्वर्या म्हणते, माझा काय संबंध आहे, तू माझ्याकडे का बघतोयस? जानकी म्हणते, तुला माहिती नसेल तर कोणाला माहिती असणार आहे? जिथे जिथे चुकीचं काही घडतं तिथे तू असतेस. आणि ऐश्वर्या, तू इथे काय करतेस? तुला इथे कोणी बोलवलंय? तुझा काय संबंध इथे येण्याचा? जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊ शकते, हे सगळं या ऐश्वर्यानेच केलंय. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या हे का केलंस तू, कशासाठी केलंस? तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, जानकी काय चाललंय हे? अगं जरा तरी वेळ काळाचं आपण कुठे आहोत त्याचं भान तर ठेवायचं. तू आत्ता या वेळेला हिच्यावरती ओरडतेस?
जानकी विचारते, आई तुम्ही आत्ता हॉस्पिटलमध्ये काय करताय? सुमित्रा म्हणते, तुला बोलवायला आलोय मी आणि ऐश्वर्या. जानकी विचारते, मला बोलवायला का, कशासाठी? सुमित्रा म्हणते, तू हल्ली आहे ना सगळंच विसरतेस का? तरी बरं ऐश्वर्याने मला आठवण केली. जानकी अगं श्रावण महिना सुरू झालाय, आपल्या घरी मंगळागौरचा कार्यक्रम आहे उद्या आणि त्याची तयारी करायला नको का? त्यासाठी तुला बोलवायला आलोय. इथे आल्यानंतर बघते तर तू ऐश्वर्यावरतीच ओरडतेस. जानकी गप्प होऊन जाते. तेवढ्यात तिथे सिस्टर येतात आणि सिस्टर डॉक्टरला सांगतात की पार्वतीला शुद्ध आली आहे. सगळेच लताला भेटायला, तिच्याशी बोलायला आतमध्ये जातात. डॉक्टर लताला चेक करतात. सुमित्रा लताची प्रेमाने चौकशी करते. लता विचारते, मला इथे कोणी आणलं? सुमित्रा म्हणते, जानकीने, तुमच्या सुनेने इथे आणलं. हिला तुमची इतकी काळजी वाटते ना, कालपासून तुमच्या जवळच बसून आहे ती. मी तुमच्या तब्येतीची चौकशी करायला आणि जानकीने तुम्हाला घरी घेऊन जायला आले. उद्या आपल्याकडे मंगळागौर आहे. रणदिवेंच्या सगळ्या सुनांची मंगळागौर आहे आणि त्यामुळे तुम्ही घरामध्ये असणं आवश्यक आहे. लवकर बऱ्या व्हा आणि घरी या. तेवढं तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर ऋषिकेशला म्हणतात की आम्ही पोलीस कंप्लेंट केली आहे, तो माणूस कोण आहे हे लवकरच कळेल. तुम्ही काही काळजी करू नका, पोलीस लवकरच त्या माणसाला पकडतील. ऐश्वर्या म्हणते, thank you doctor, पण यांच्या डिस्चार्जचं काय? यांना घरी घेऊन जाऊ शकतो का? यांचं इथे असं राहणं रिस्की आहे ना? डॉक्टर लगेच डिस्चार्ज देतात. ऋषिकेश सगळी फॉर्मॅलिटीज पूर्ण करायसाठी बाहेर जातो. तर जानकीला डाऊट वाटत असतो, ही ऐश्वर्या लताला घरी घेऊन जायचं म्हणते, नक्कीच गडबड आहे असं तिला वाटतं. तर इकडे ऐश्वर्या घरी येते आणि आपल्या रूममध्ये येते. सारंग विचारतो, ऐश्वर्या तुमच्या डोक्यात नेमकं चाललं काय सांगाल तरी का? या लताला घरी घेऊन यायचा प्लॅन का केला तुम्ही? ऐश्वर्या विचारते, का, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही विसरताय का, ती लताबाई आणि जानकी वहिनी दोघी बोलल्या ना तर एका मिनिटात सगळं संपेल. जानकी वहिनीला समजेल लताबाई तिची आई आहे. ऐश्वर्या म्हणते, असं काही होणार नाही, तुम्हाला काही मी इतकी मूर्ख वाटते का? सारंग, आत्ता या क्षणी आपल्यासाठी सगळ्यात धोक्याची जागा म्हणजे ते हॉस्पिटल आहे. सारंग विचारतो, ते कसं काय? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही बघितलं नाही का, ती जानकी चोवीस तास लताला चिटकून होती. पण घरात तसं होणार नाही. जानकी घरातली कामं सोडून लतासोबत बसणार नाहीये आणि या दोघी आता घरात आल्या ना तर त्यामुळे आपल्याला चोवीस तास लतावरती लक्ष ठेवता येईल आणि जानकीवर सुद्धा. त्यामुळे लताला घरी आणायचं चाललंय. सारंग म्हणतो, अच्छा अच्छा असं आहे का, मला पटकन लक्षात नाही आलं. पण ऐश्वर्या मानला तुम्हाला, म्हणजे आधीचा प्लॅन फसला, मग लगेच तुम्ही पुढचा प्लॅन केला. खरंच एक प्लॅन फसला ना की दुसरा प्लॅन रेडी असतो तुमच्याकडे. ऐश्वर्या म्हणते, माझा प्लॅन मा मी केला का मारायचा प्लॅन?
सारंग म्हणतो, तुम्हीच त्या माणसाला पाठवलं होतं ना हॉस्पिटलमध्ये मारण्यासाठी? ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, मी पाठवलं नाही त्या माणसाला. सारंग म्हणतो, ऐश्वर्या असं का करताय? अहो तुमच्या सांगण्यावरून तर तो माणूस लताबाईला मारून टाकण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेला होता. ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, अहो मी त्या माणसाला पाठवलं नाहीये. मुळात तो माणूस कोण आहे मला माहितीसुद्धा नाहीये. तुम्हाला कसं कळत नाहीये सारंग? काल मी पकडता पकडता वाचले गेले आणि लगेच हे सगळं मी का करेन? सारंग म्हणतो, तुम्ही नाही पाठवलं मग हे कोणी केलं असेल? ऐश्वर्या, तो माणूस लताबाईला का मारून टाकायसाठी गेला असेल? ऐश्वर्या, तुमच्या लक्षात येतंय का, या आधी सुद्धा तुमची मदत कोणीतरी केली होती. तुम्हाला कोणीतरी जानकी वहिनीपासून वाचवलं होतं आणि आता सुद्धा एक माणूस कोणाच्या तरी सांगण्यावरून लताबाईला मारायला गेला. म्हणजे ऐश्वर्या, कोणीतरी आपल्याला मदत करतंय का? कोण असेल तो माणूस? ऐश्वर्या विचार करते आणि म्हणते, नाही माहिती मला हा कोण असेल. ऐश्वर्या पण त्याच विचारामध्ये असते. तर इकडे जानकी ऋषिकेश रूममध्ये आलेले असतात. जानकी मंगळागौरीची सगळी तयारी बघत असते. डेकोरेशन, बायकांना आमंत्रण, जेवण खावण्याची व्यवस्था सगळं ती ऋषिकेशशी डिस्कस करत असते. त्या दोघांचं थोडं बोलणं होतं आणि ऋषिकेश विचारतो, जानकी आईवरती कोणी हल्ला केला असेल? कोण असेल तो माणूस? जानकी म्हणते, तो माणूस कोण असेल ते माहिती नाही, पण या सगळ्या मागे ऐश्वर्या आहे हे नक्की आहे. ऋषिकेश म्हणतो, मला पण तसंच वाटतंय, माझा पण तिच्यावरच संशय आहे. जानकी म्हणते, हो ना, तुम्हाला पण तसंच वाटतंय ना? मला तर असं वाटतंय ना आत्ता जावं आणि त्या ऐश्वर्याच्या दोन कानाखाली लावावे आणि तिला जाब विचारावा. ऋषिकेश म्हणतो, आणि हो, तिने आपल्याला विचारलं तुमच्याकडे काय पुरावा आहे, मग काय सांगणार आहोत आपण? जानकी, आणि इतके दिवस तूच म्हणत होतीस ना त्या त्या ऐश्वर्याने पार्वती आईंना घरात आणलंय. जर तिने घरात आणलं असेल तर ती त्यांना मारण्याचा प्रयत्न का करत असेल? जानकी म्हणते, कारण पार्वती आईंकडे अशी एक माहिती आहे जी ऐश्वर्याला माहिती आहे आणि ती ऐश्वर्याला माझ्यापर्यंत पोहोचू द्यायची नाहीये. ऋषिकेश विचारतो, कुठली माहिती? जानकी म्हणते, ऋषिकेश, त्या दिवशी प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या होत होत्या, त्यावेळेस पेपर देवघरात नेऊन ठेवू म्हणे. मी देवघरात ठेवायला गेले, लताईंना चक्कर आली आणि मी पाणी आणायला गेले. त्याच वेळेला ऐश्वर्याने पेपर्स बदलले असतील, माझी पूर्ण खात्री आहे. आणि ऋषिकेश, ऐश्वर्या खोलीमध्ये नसताना मी तिच्या खोलीची झडती घेतली आणि त्यावेळेस मला पर्समध्ये माझ्या आईचा. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय केलंयस तू, तुला कळतंय का? अगं ती ऐश्वर्या रूममध्ये नसताना तिच्या खोलीमध्ये का गेलीस, का झडती घेतलीस? जानकी, तू जे काही केलंयस ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये, मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आता. जानकी, ती ऐश्वर्या आता पुन्हा घरामध्ये मोठा तमाशा करेल या सगळ्या गोष्टीचं भांडवल करून. अगं बाद झालं हे सगळं, तमाशे नकोयत मला आता घरामध्ये. जानकी, आत्ता आपल्यावरती यावेळेस कोणीही विश्वास ठेवणार नाहीये, त्यामुळे आपल्याकडे असा पुरावा पाहिजे ना की सगळे आपल्यावरती विश्वास ठेवतील.
जानकी विचार करते. ऋषिकेश म्हणतो, जानकी सगळं सोड आता, घरात सगळेजण आलेत, मंगळागौरचा कार्यक्रम आहे, सगळं विसरून आता एन्जॉय कर आणि सगळ्यांचा पाहुणचार कर, घर हसतं खेळतं ठेवण्याचा प्रयत्न कर. जानकी ठीक आहे म्हणते. जानकी ऋषिकेश बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे अवंतिका आणि सौमित्र येतात. ऋषिकेशची नजर समोर जाते. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र, अवंतिका या ना आतमध्ये. जानकी विचारते, काय झालं भाऊजी, अवंतिका तुमचे चेहरे असे सिरियस का आहेत? सौमित्र म्हणतो, आम्हाला महत्त्वाचं बोलायचे. ते दोघंही आतमध्ये येतात. तर इकडे ऐश्वर्या लताकडे येते. लता झोपलेली असते. ऐश्वर्या तिच्या शेजारी बसते आणि तिचा हात हातात घेते. लताला जाग येते आणि तिला समोर ऐश्वर्या दिसते. लता घाबरते आणि विचारते, तू इथे? ऐश्वर्या म्हणते, हो मीच. काय मग कसं वाटतंय लताबाई? शेवटी काय कर्माचं चक्र, जिथून सुरुवात होते तिथेच येऊन पोहोचतो. नाटक अर्धवट सोडून पळून निघाली होतीस का? लता म्हणते, नाही नाही, जानकीला माझा संशय आला होता, मला वाटलं मी पकडली जाईल. ऐश्वर्या म्हणते, म्हणून मला एकटीला लटकवून तू पळून चालली होतीस ना? अहो पार्वती आई, कुठे फेडाल ही पाप? आता ऐके, तुला मी आपल्या डीलची आठवण करून देते. आपलं डील असं होतं की काहीही झालं तरी तुला हे नाटक कंटिन्यू करावंच लागेल. जोवर हे नाटक पूर्ण होत नाही तोवर इथून हलायचं नाही, नाहीतर तुला माहीतच आहे मी काय करू शकते ते. लता म्हणते, अगं पण. ऐश्वर्या म्हणते, ए चुप. लता घाबरते. ऐश्वर्या तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते आणि म्हणते, अगं पार्वती असं का करतेस तू? आता एक काम करायचं, काहीही झालं तरी जानकीशी बोलायचं नाही. अगं पार्वती तुला माहिती आहे का, ती जानकी तुला फसवायचा प्रयत्न करते, ती तुला मारून टाकेल गळा दाबून. ती जानकी तुझ्या जीवावर उठली आहे आणि मी तुला वाचवायचा प्रयत्न करते. खरंच सांगते मी तुला, माझ्या आईची शपथ. आता तूच विचार कर, नेमकी विलन कोण आहे कळलं ना तुला आता? तिच्याशी फार बोलू नकोस हा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काहीही झालं तरी त्या जानकीला तुझ्या रूममध्ये येऊ देऊ नको. ती तुझ्या रूममध्ये जर आली ना तर तू तर गेली वरती. आता तूच ठरव की तुला काय करायचंय, नंतर बोलू नको मी तुला काही सांगितलं नाहीये. लता घाबरलेली असते आणि तेवढ्या तिथेच सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, ऐश्वर्या तू इथे काय करतेस? ऐश्वर्या म्हणते, हो आई, पार्वती आईंची म्हणजे ह्यांची चौकशी करायला आले होते, या कशा आहेत ते बघायला आले होते. सुमित्रा विचारते, कशी तब्येत, आता बरं वाटतंय ना तुम्हाला? लता मान डोलावते. सुमित्रा म्हणते, मी पेज करून देते तुम्हाला, खाऊन घ्या. ऐश्वर्या म्हणते, आई आत्ताच मी यांना तेच समजावत होते. मी त्यांना म्हटलं पथ्य पाणी सांभाळा, अरबट चरबट तिखट आंबट काही खाऊ नका. आता त्या सगळं ऐकतील, आपण सांगू ते सगळं करतील. कराल ना तुम्ही पार्वती आई? पार्वती काहीच बोलत नाही. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई पण ह्यांना एक प्रॉब्लेम आहे. सुमित्रा विचारते, काय झाले, कसला प्रॉब्लेम? ऐश्वर्या म्हणते, आपल्या घरात अजून कोण प्रॉब्लेम असणार आहे, ती जानकी.
सुमित्रालाही तसंच वाटतं. तर इकडे अवंतिका, सौमित्र हे दोघंही ऋषिकेश आणि जानकीकडे येतात आणि ते जानकीला साडी दाखवतात. जानकीला वाटतं की ती साडी अवंतिकासाठी आहे. जानकी अवंतिकाच्या अंगावरती साडी टाकून बघते. जानकी म्हणते, बघ किती छान रंग आहे हा, अवंतिका तुला खूप छान दिसेल हा, खुलून दिसेल ही साडी. अवंतिका म्हणते, बघितलास, शेवटी मी जिंकलेच, दे मला माझे हजार रुपये. ऋषिकेश विचारतो, हे काय चालू आहे? अवंतिका म्हणते, माझी आणि सौमित्राची भेट लागली होती. जेव्हा मी साडी विकत घेतली होती ना तेव्हाच मी म्हटलं होतं की जानकी वहिनी स्वतःचा विचार कधीच करणार नाही, नेहमी दुसऱ्याचा विचार करणार. बघितलास ना सौमित्र, जानकी वहिनी काय म्हणाल्या, किती गोड रंग आहे हा अवंतिकासाठी, त्यामुळे आता मी जिंकले. सौमित्र हजार रुपये दे आता, चल. सौमित्र जानकीला साडी देतो आणि म्हणतो, ही माझ्या लाडक्या वहिनीसाठी साडी. जानकी म्हणते, भाऊजी साडी माझ्यासाठी म्हणजे भानगड काय नेमकी? सौमित्र म्हणतो, आमचं ठरलं होतं मुंबईतली पहिली केस जिंकेन ना तेव्हा दादासाठी कुर्ता आणि तुमच्यासाठी साडी घ्यायची. ऋषिकेश जानकी यांच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र हे सगळं आमच्यासाठी करायची काय गरज होती? आणि सौमित्र तुला जर करायचं तर आई नानांसाठी कर. सौमित्र म्हणतो, त्यांच्यासाठी केलंच आहे, पण दादा आणि वहिनी तुम्ही दोघांनी आमच्या दोघांना एवढं सपोर्ट केलं आहे ना, तुम्ही आमच्या नेहमी पाठीशी उभे राहिलात. लग्नाचा निर्णय, लग्नानंतर घरी येणं किंवा आता मुंबईला जाणं, सगळं तुम्ही आमच्या पाठीशी उभं होतात ना म्हणून सगळं झालं आणि या सगळ्याची परतफेड नाही करू शकत. जानकी म्हणते, भाऊजी असं काही नाही आहे. सौमित्र म्हणतो, नाही वहिनी असंच आहे, तुमच्या दोघांचा सपोर्ट नसला असता तर अवंतिका माझ्या आयुष्यामध्ये नसले असते. अवंतिका म्हणते, दादा वहिनी thank you so much, तुम्ही कायम आमच्या पाठीशी उभे राहिलात. जानकी म्हणते, काय चालू आहे, thank you thank you. जानकीच अवंतिकाला मिठी मारते. अवंतिका विचारते, तुम्हाला साडी आवडली ना? जानकी म्हणते, हो खूप आवडली, साडी आवडली आणि सरप्राईजसुद्धा आवडलं. ते चौघंही खुश असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग तुम्ही लवकरात लवकर घरातल्या सगळ्यांना बाहेर घेऊन जा. सारंग विचारतो, अंगणात नेलं तर चालेल? ऐश्वर्या म्हणते, कुठेही न्या पण घरातून बाहेर घेऊन जा. सारंग गेम खेळण्यासाठी सगळ्यांना बाहेर घेऊन जातो. सगळे गेम खेळत असतात. इथे ऐश्वर्या आतमध्ये वरून झुंबर खाली काढते आणि त्या झुंबरचे स्क्रू सैल करून ठेवते. ऐश्वर्या मनात म्हणते, बिचारी जानकी, उद्या तुझ्या आयुष्यातली शेवटची मंगळागौर असणार आहे. तर इथे बाहेर जानकी सारंगला विचारते, सारंग भाऊजी आपण इथे सगळे असताना मजा मस्ती करत असताना तुमची बायको कुठे राहिली? तर दुसऱ्या दिवशी मंगळागौरचे खेळ चालू असतात आणि लता जानकीच्या गालावरून मायेने हात फिरवत असते. ऐश्वर्या ते झुंबर खाली ओढते, ते झुंबर वरून खाली पडतं. ऐश्वर्या खूप खुश होते आणि त्या झुंबराकडे बघत असते.